तर राम राम मंडळी, कसे आहात सर्वजण? बरे आहात का? मी आशा करतो तुम्ही सगळे नक्कीच बरे असाल, सुखी असाल, समाधानी असाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये काय बनवायचं आहे आपल्याला, चला तुम्हाला दाखवतो. काय करायचं का आज?
आज करायची बटाट्याची भाजी.
बर.
आता झाला बटाटा चिरून.
झालं का?
हो, झाला बटाटा, टमाटर चिरून.
आता काय चिरती?
टमाटर.
बर बर बर.
बाय बाय रे. टमाटर धुवून घेऊ अगोदर, मग चिरू. कोथिंबीर धुवून घेऊ. आता टमाटर चिरून घेऊ. आता झालं टमाटा चिरायचं, आता कोथिंबीर चिरू. तर झाली कोथिंबीर चिरायची. कढीपत्ता, कढीपत्ता संपला आहे, सकच आहे.
उलसाची.
तेवढाच आहे. आता हे धुवून घेऊ.
झालं धुवून, आता लगेच भाजून घेऊ. चुलीला जाळ लावू चांगला. मालकाची तंबाखू बघा ना, कितकाली तंबाखू खाते, कितकाली तंबाखू खाते सारखी चुली म्हणजे तंबाखूच आहे.
तंबाखू लागती मला. तंबाखू शिवाय काय आहे खरं?
इतकी काय मग मसाल्याचा डबा घेऊन येते.
माझ्या तंबाखूलाच नाव होती. मी काय दारू पित नाही ना. तंबाखू खाल्ली म्हणजे काय झालं?
तर पाणी आटलं, तेल ओतून घ्यायचं. घेऊ. अगोदर काय टाकायचं, जिरू हळद, जिरू हळद टाकून घेऊ. तुला तेल तापलंय. आता जिरे मोहरी टाकून घेऊ, टमाटर टाकून घेऊ. आता हलवून घेऊ टमाटर चांगलं भाजून. आता कढीपत्ता, कोथिंबीर चांगलं भाजून घेऊ. आता हे घरचा मसाला. आता हे सोना आंबारी, हळद, चांगला हलवून घेऊ, चांगलं भाजून घेऊ. आता भाजलं बघा चांगलं. आता टाकून घेऊ बटाटा. चांगला हलवायचं बटाटा भाजून घ्यायचं, मग पाणी ओतायचं मध्ये. चांगलं हलवायचं. आता जितकं चांगलं भाजून तितकी चव लागते. हलवून भाजून घेऊ, चांगलं भाजलंय आता. आता पाणी ओतून घेऊ.
बस पाणी आता. आता हे कूट टाकून घेऊ. टमाट्याचं कूट. आता 5 मिनिटांना उतरून घ्यायचं.
हा, तर मित्रांनो, अशा प्रकारे झाली आज बटाट्याची भाजी.